वर्धा शहरात अतिक्रमण हटाव मोहीम जोर धरून आहे. ही मोहीम शहरातील विविध भागात राबविली जात आहे. पण या मोहिमेत गरिबावर अन्याय तर श्रीमंतांना अभय दिले जात असल्याचा आरोप वीर भगतसिंग फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला आहे. वर्धाच्या पावडे चौकासह काही भागात अतिक्रमण काढताना भेदभाव झाला असल्याची टीका करण्यात आली आहे. पालकमंत्री पंकज भोयर यांच्या नावे निवेदन देत न्याय देण्याची मागणी करण्यात आली आहे. पावडे चौकात पानठेला तसेच गॅरेज नालीवर असल्याचे निवेदनात म्हटले आहे. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचे येथे येणे जाणे देखील असले तरी हे अतिक्रमण का दिसले नाही, असाच प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. तर निर्मल बेकरी येथे अतिक्रमण कधी मोजण्यातच आले नाही. अतिक्रमण येथे जास्त आहे. निर्मल बेकरी ते आर्वी नाका या भागात असलेले रस्त्यावरचे पक्के अतिक्रमण काढणार कधी, असाच प्रश्न आहे.
आम्ही गेलेल्या काही दिवसापासून जे अतिक्रमण होत आहे ते सर्वांसाठी एक न्याय होत नाही आहे. त्याच्याबद्दल आम्ही माहिती हे देण्याचा कार्यक्रम करत आहे आणि सर्वांना आम्ही एक निवेदन म्हणून सर्वांना पत्र देत आहे. पण आमचं पत्र स्वीकारलं जातात आणि कोणत्या मार्गाने आम्ही कुठे देत आहोत, कुठे नाही देत आहे, हे सर्व आम्हाला माहिती आहे. पण ते आमच्या पत्राचा जो वापर आहे तो बरोबर करत नाही आहे. तर आम्ही गेलेल्या सर्व माहिती काढून आम्ही पूर्ण जे माहिती काढलेली आहे की जे त्यांचे अधिकारी लोक आहेत ते सर्व आम्ही त्यांच्याकडे जात आहोत, सर्वांसोबत काही बोलत आहोत, पण ते आमच्या गोष्टीवर काही लक्ष देत नाही. आणि गेलेले जे अतिक्रमण ते खूप दिवसापासून जे मोहीम चालू आहे त्यांची, ह्या मोहीमशी आम्ही खूप पाठिंबा देत आहोत त्यांच्यासोबत. पण आमचं महत्त्व एकच आहे की जे तुम्ही मोहीम करत आहे, जे तुम्ही अतिक्रमण करताय ते सर्वांसाठी एक निहित का बरं नाही करत आहे बा? जे गरीब आहे त्यांच्यासाठी एक न्याय अलग आहे, जे ओळखीचे लोक आहेत त्यांच्यासोबत बसणारे लोक आहेत ते छाती ठोकून ठोकत आहे की आमचं काहीच होऊ नाही शकत बा, आमचं अतिक्रमण होणार नाही. बाकीचे जे अनेक लोक आहेत ते 500-1000 रुपये कमवते त्या रोजीवर, त्या नालीच्या फुटपाटावर राहून त्यांचं पटकन करायचं आणि जे ओळखीचे लोक आहेत त्यांचं अतिक्रमण घ्यायचं नाही. आम्ही त्यांच्यासाठी निवेदन वगैरे देत आहोत, पण त्यांचं ते प्रशासन काही त्यांच्यावर कारवाई करत नाहीत आहे. तर आमचं असंच म्हणणं आहे की लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे बा.
अतिक्रमणचं आम्ही स्वागत केलं आहे, पण आमची काही विचारधारा आहे आणि असं नाही का सगळ्याच लोकांची अशा विचारधारा आहे का जर अतिक्रमण करायचं आहे सगळ्यासाठी सारखा न्याय हवा, पण इथे न्याय व्यवस्था काही दिसत नाही. त्याचे आम्ही पाठपुरवठे हे आज पूर्ण पुरावे की का कोणचा कारभार चालते का नाही चालत, तरी माहिती द्यासाठी अजून पुन्हा आम्ही नगर परिषदेमध्ये आलेलो आहे. तसेच माननीय पंकजभाऊ भोयर पालकमंत्री त्यांना पण निवेदन दिले आहे, कलेक्टर साहेबांना पण दिलेले आहे आणि जितके वरिष्ठ अधिकारी आहे त्यांना पण आम्ही निवेदन देऊन राहिलेलो आहे. पण याच्यामध्ये फक्त एकच सामग्री आहे, ह्या लोकांची रोजगारी गेलेली आहे. तिच्यातले काही लोक जे आज म्हणजे यांनी का मग दारूचे धंदेच करायचे का आणि क्राईममध्ये वळायचं का? आज त्यांच्या बंड्या बंद झाल्या, दुकानं बंद झाल्या, तर ठीक आहे, तुम्हाला जर अगर अतिक्रमण करायचं आहे तर सगळ्यांसाठी सारखं करा. अगर तुम्हाला न्याय जर करायचा असेल तर सगळ्यांसाठी समान न्याय करा. बस हेच आमचीवाली प्रशासनापासून विनंती आहे, आदरपूर्वक हात जोडून विनंती आहे आमची.